राम राम, नमस्कार. शोभा काळे यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. मैत्रिणींनो, कशा आहेत? चांगल्या आहेत ना? चांगलं राहायला पाहिजे. आपल्या सगळ्यांना गुढीपाडव पाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. चला, आज आपली रेसिपी काय आहे? तर आपली रेसिपी आहे valachya shenga. इथं लसूण घेतला, कोथिंबीर घेतली, valachya shenga घेतल्या. अशा खुडून घ्यायच्या चांगल्या valachya shenga आणि मीठ टाकून मिठाच्या पाण्यात धुवून घ्यायची कोथिंबीर आणि valachya shenga. कुठलाही भाजीपाला असेल ना तर मीठ टाकून मिठाच्या पाण्यात दोन तीन मिनटं ठेवायचा आणि धुवून घ्यायचा. आणि मैत्रिणींना valachya shenga ना पहिल्या कुड्याच्या दुसऱ्या कुड्याच्या असल्या का खूप भारी होत्या आता शेंगा खायला इतक्या चवदार लागत आता. पहिला कुडा राहतो ना त्याच्यात खूप भारी राहतात. आपण तेल टाकलं, जिरे टाकले, कोथिंबीर टाकली, मिरची पावडर टाकली, हळद टाकली, मीठ टाकलं आणि आता आपण टाकले शेंगा वालाच्या. अशा वालाच्या शेंगाची रेसिपी करून बघा, नक्की करून बघा, तुम्हाला खूप आवडन. आता आपण टाकलं शेंगदाण्याचं कूट, असं परतून घ्यायचं. आणि आता आपण दुसऱ्या कढईत टाकून घेतल्या, कारण लोखंडाच्या कढईत जास्त वेळ भाज्या ठेवल्या का तर काळ्या पडतात हिरव्या भाज्या. बघा valachya shenga आपल्या.